मस्त आहे ना? कलर कोणता? कलर हा बघा, या एक हजार पन्नास वाल्या साड्या आहेत. आईंची जी बहिणीची मुलगी आलेली, तिने बघा कर हे करांदी आणले. मस्त. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, छान अशा दिवसाला सुरुवात झालेली आहे. आणि ही जी लिपस्टिक आहे ती मी घरी होते ना तेव्हा तो एक भैया येतो त्याच्याकडनं घेतलेली, छान वाटते म्हणून आज लावली. आणि आज तयारी करून मी कुठं चालली तर तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल आणि पहिले जे स्टार्टला क्लिप्स टाकल्या त्याच्यावरून पण समजलं असेल थोडंफार. तर तुम्ही बघा मी कुठं चालले. तर ट्रेनने जाणार आहे, गौरांशला इथंच ठेवणार आहे आणि कोणासोबत जाणार आहे ते सुद्धा तुम्ही बघा, लास्टपर्यंत व्लॉग बघा. आज रात्री येणार आहेत, मला वाटते दहा अकरा वाजते त्यांना यायला. तयार करून घेतले, कामं उरकलीत, फक्त जेवण बनवायचं बाकी आहे. तर जेवण आई बनवतील आणि त्यांनासुद्धा कुठंतरी जा त्यांनासुद्धा डी वाय पाटीलला जायचं होतं, त्यांच्या पाय दुखते तर ते एक्सरा काढायला. मग बोललो लवकर उठे उरकते. मग त्यांना विचारलं तर त्या बोलला की नाही जाणार. मग बाकीचं उरकून घेतलं, कपडे वगैरे सगळं, फक्त आता जेवणाचं बस बाकी आहे. गौरांची आंघोळ केले, त्याला नाश्तासुद्धा दिला, रव्याची खीर अशी बनवून, तर तो बसलाय खात. आता मी थोड्याच पाच दहा मिनटात निघते, तिकीट वगैरे काढायला गेला आणि पोचूपर्यंत अर्धा तास तरी जाईल, त्याच्यामुळं पाण्याची बॉटल वगैरे घेते एक आणि मग निघते. तर बोललो पहिला व्लॉग स्टार्ट करू दे. तर व्लॉगला सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि कोण नवीन असेल आपल्या चॅनलवर त्याने चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साड्या बघायला हे पण कलर मस्त आहे बघ. मी बघितलं तर तो मग किती वापरणार दोनशे वाल्या, हे दोनशे वाल्या. किती महिन्यातून किती महिन्यातून आलो, वर्ष आपण आलेला वर्ष झाला ना.
कायच जुना नाही, सगळं नवीन. काय इथं मला आता काय समजत नव्हता. ठीक आहे, थोड्याफार साड्या बघता हिला नुसतं साड्या साड्या. आमच्यानी काय केलंय तर घरी. चला आतमध्ये जाऊया. <laughs> दोघी किती वर्षात आलो. दीपक आणि ते काय आहे दुसरं काय ना. आता आम्ही आलो पनवेलच्या तळ्याजवळ. किती वर्षात ना ती साडी घ्यायला आलेल तेव्हा झालं असेल ना एक वर्ष. चल खाऊ, भूक लागले. कायच नाही खाल्ला. अशी चालू आहे. कितीला आहे बघ, दोनशे साठ रुपयाला. मस्त आहे ना.
ले बेटा एक वाइन और एक ग्रीन पेटीकोट है ना.
हम्म. तर या दुकानात ना खूप मस्त साड्या होत्या आणि रिजनेबल रेटमधल्या साड्या होत्या. तर कोणाला जायचं असेल तर पनवेलमध्ये, जुन्या पनवेलमध्ये जाऊ शकतात. कुंवर सेल असं, कुंवर साडी असं नाव आहे दुकानाचं. आणि या साडेतीनशेवाल्या होत्या, खूपच मस्त होत्या आणि एवढ्या मला आवडलेल्या ना का काय सांगू. ती पुढं बघालच अजून. ती बांधणीवाली तर मला खूप जास्त आवडलेली साडी. तर आता बघतोच आम्ही साड्या थोड्याफार थोड्याफार, काय घेतल्या तर नाहीत, नुसतं बघायला ये पनू, चल चल बघायला चल म्हणून मग आम्ही गेलेलो. बघा या एक हजार पन्नासवाल्या साड्या आहेत.
कलर है उसमें, लेकिन आपको नहीं आता है।
हे ही बघ पणे, हे पणे
नहीं बताएंगे. हाँ बेटा मत बता दीजिए.
मस्त आहे बांधणीची.
सेम दो मिल जाएगा.
हे तेवढे कलर
समझो जरा.
बाई साडेआठशे. आणि याच्याने एवढे कलर आहेत. हे सुद्धा साडेआठशे रुपये.
तेरा नंबर लगा दिया नंबर
ए हे बघ, पण हे कलर आहे.
तुम बहन ने तेरा नंबर लगा दिया.
मी एक बघते याच्यातलं.
इसमें और कलर नहीं है.
काय बोलतात त्याला? ऑर्गेन्झाच बघते. त्या मस्त होत्या त्या बा- बांधणीमधल्या. इथं मस्त साड्या आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये. अवतार बघ माझा बाबा. ही बघ, ही पण मस्त वाटते. ती बघ ना, प्लेन मधली पण आहे. ही बघ, ही बघ. तर पनवेलला हा दुकान आहे कुवर साडी. मस्त साड्या भेटतात. तर साड्या होत्या कुवर साडीमध्ये आणि छान वाटल्या. घ्यायच्या नाहीत तरी पण आम्ही जातोय नुसत्या बघायला. हे बघा, अय्यो, साडेसातशे. हे तीन कलर आहे. ए हे बघ, साडेसातशे.
कशी?
हा
तो ये लेके पैसे
मस्त आहे ना? कलर कोणता कलर? हा घ्यायचा विचार चाललेला आणि घेऊन ये ना घेऊ पाहिजे.
हे मैं देखबे बहनी.
साडेपाचशेला पाहिजे.
यही कुन के देख के लिया जाता अभी जाओ जाता.
किती वर्षातनं आलोय या अं, झवेरी बाजार रिक्षा स्टँड आणि वडाचा झाड. पहिला सारखे आम्ही यायचं आईच्या सोबत ना. इथं पण साड्याचं दुकान होता ना ग, आता नाही. इथं पहिला यायचं. आता काय वटपौर्णिमेचं सामान. हे बघ, इथून पहिला नेलेलं ना आपण टॉप. आई सांगत होती पाटी लागलेला, किती रडत होता बोलतोय. आता वटपौर्णिमेचं सामान आलंय.
कधी पाच बघायला लागतात कारलं.
हम्म जा बघ. पहिला आम्ही खरंच यायचो वडाच्या बाजाराचे. आता ही काय टॉप बघते. टॉप किती घेतले तरी कमीच. बघा विकायला आलाय वडाचं सामान वट पौर्णिमेचं. काय ग, हे काय तिकडून घेईल. पड मस्त आहेत बघ हे. आणि हा टॉप आणि याच्यावर पॅन्ट होती. मी बघितलेला, आवडलेला मला, पण पण बोलली की नको घेऊ. आता गजरा बघतोय जरा. हे कलर का मारलाय मग? कसा फुटाया?
ते शंभरला तीन आहे, चार पाच.
तर काहीतरी खायचा बघतोय. ही अजून नुसती वेण्या घ्यायला फिरवतोय. पहिल्याची आठवण झाली इकडे यायचं.
पन्नास तीन देत नाही, वीसला एक.
वीस.
फुला येईल ना कुठे तर फुला कशी पाव द्या. काय?
कशी?
पन्नास रुपये.
पाव. चला, काय जराशी होती खरेदी, बघायचं काय ते बघितलं. आता चलो घरी. ती सुद्धा गेली. व्हिडिओ काय घ्यायला भेटली नाही मला. पण आता मला रिक्षा बघायची आणि इथं स्टेशनला शेअरिंग नाही. थांबा जरा. पोचले बाबा एकदाचे स्टेशनला. डेंजर. चला, आता ट्रेन बघायची ना, ट्रेनमध्ये बसायचंय. अवतार तर एकदम बेकार. आणि या शूजने माझी पुरी हालत पायांची बेकार केली. पुरं फोड आलेले माझ्या पायाला, एवढं डेंजर. आता परत कधी असलं घेणार नाही बघा. पुऱ्या दोन्ही अंगठ्या पाठीमागे असे वाट लावले या शूजने, आता परत घेणार नाही. आणि माझे कसे पाय फुटलेत बघितलं असाल तुम्ही त्या शूजने. आणि पुरा अवतार झालेला. मला हेच असं भेटत नाही, म्हणजे जमत नाही की सगळं कॅप्चर करायला नीट. तर बाय करताना सुद्धा तिला घेता नाही आलं. जाऊ दे, आले आले मी सव्वा तीन वाजता, तीन सव्वा तीन वाजता जरा फ्रेश झाले. आणि आईंचे आईंची कोण बोलतात, आईची भाची का कोण, म्हणजे आई आईंच्या बहिणीची मुलगी आले, चुलत बहिणीची. तर त्या दोघीजणी बसल्यात. फार्म हाऊसची चा चावी नेलेली आमची, त्याच्यामुळं त्या घेऊन आलेल्या. तर मग बसल्या, मी सुद्धा तिथं बसलो जरा. येऊन पहिला तर मस्त दोन ग्लास पाणी पिला. आणि पनूला ना एक टॉप भेटला, एवढा मस्त भेटला ना दोनशे रुपयाला, खूपच भारी. मी बघत होते पण दुसरा नाही भेटला. आणि तो होता ना मस्त तिथं होता. आणि किती वर्षानंतर आम्ही गेलो ना खरोखर तिकडं त्या साईडला. नाहीतर ना महिन्यातून एकदा फेरी असायचीच आमची आईच्यासोबत. दोघी पण जायचो, पनू आणि मी, नाहीतर मग मी एकटी जायची, नाहीतर गे पुढच्या फेरीला ती जायची. अशा दोघीजणी आम्ही फेऱ्या मारायचो. म्हणजे जसं आपण राशन भरायला मारतो ना त्या पद्धतीने. तर आम्ही दर महिन्याला मारायचो आणि त्या साईडला जायचो, मस्त मिसळपाव खायचो. तर त्यानंतर आम्ही जरा वडापाव वगैरे खाल्ला, एक वडापाव खाऊन पोट भरला. त्यानंतर मग नशीब मला रिक्षा भेटली स्टेशनपर्यंत यायला, नाहीतर सगळ्या प्रायव्हेटवाल्या ऑ ते काय म्हणतात शेअरिंगवाली. मग मग तिथं आले शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाजवळ, तेव्हा मला शेअरिंग रिक्षा भेटली. तर नशीब, नाहीतर स्टेशन खूप लांब आहे. तर मग ते नशीब झालं.
आणि जसं मी बोलले, मस्त वाटलं जाऊन वडाच्या झाडाच्या इकडं. आणि आता परत एकदा फेरी मारेल, ते पण आईला घेऊन मारणार. आणि त्या दुकानात ना एवढ्या भारी साड्या आहेत ना, खरंच खूपच भारी. आणि ती बांधणीमधली होती ना, साडेआठशेची होती. म्हणजे एवढी मस्त दिसत होती ना, मला तर खूप आवडलेली. मी आईला घेऊन जाणार आणि घेणार जर चांगली असली तर. म्हणजे चांगलीच आहे, पण कसं अर्ध्या साड्यांचा खडू वगैरे निघतो ना, त्याच्यामुळं जरा भीती वाटते, बाकी काय नाही. तर बाकी तर साड्या एवढ्या भारी होत्या आणि फॅन्सी साड्या होत्या, खूप मस्त. त्या द्वारकाधीशमध्ये जाण्यापेक्षा ना त्या कुवर सेलमध्ये गेलेलं परवडेल आणि छान साड्या आहेत त्या दुकानात. तर असं झालंय. तर हे सुद्धा रात्री येतील, साडे साडे दहा अकरा वाजतील त्यांना सुद्धा. आता वाजले सव्वा चार, जरा आराम करते थोडासा आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. आईंची जी बहिणीची मुलगी आलेली, तिने बघा कर हे करांदी आणलेत आणि जांभळं आणली आणि काय याला बोलतात, काहीतरी बोलतात याला, ते आणलं. हे ताईंना आवडतं खूप. ही मच्छी त्यांनी अशी आणले छोटी छोटी, असं काय आणले. आणि आता मी घेतले भाकरी करायला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
बंगला सुंदरी सोनेरी चमचमचा चांगला चमचम हा
हा, पुढचं पुढचं चॉकलेटच्या
बंगल्याला चौकीच लाल,
दार.
चॉकलेटच्या बंगल्याला चौकीच दार.
गौरान सगळा विसरलेला आहे आणि शाळेत जाऊन चांगले धपाटे खाणार आहे बघ तू. हा, हसू नको, सगळं हसू तुझं काढायला सांगेल मी शाळेत. हा चला, आज खूप थकल्यासारखं झालंय एकदम. भाकरी केल्या तेव्हापासून जरा फ्रेश झाले, त्याच्यानंतर अशीच खालीच आहे. आणि कंबरसुद्धा माझी किती दिवस जर दुखतंय, तर त्याचा थोडासा व्यायाम केला. एकदम पहिल्या व्लॉगमध्ये दाखवलेलं मी काय आणलं आहे ते कमरेच्या व्यायामसाठी. आणि खूप थकल्यासारखं झालं आहे, त्याच्यामुळं हा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.